नमस्कार मित्रांनो, Shrimant Kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये दोन शब्द जे असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात. एक म्हणजे react आणि दुसरा म्हणजे respond. आणि जोपर्यंत आपण हे दोन शब्द शिकून घेत नाहीत ना तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये बदल होत नाही, परिवर्तन होत नाही. हे दोन शब्द दिसायला किंवा वाटायला एक जरी वाटत असले ना, कारण त्या दोन्हीचं काम एकच आहे, पण त्यांच्यातून होणारा जो चेंज आहे ना तो खूप मोठा आहे. बऱ्याचदा आपण react होतो. react होतो म्हणजे काय, डोकं न वापरता केलेलं बोलणं. पण ज्यावेळेस आपण respond करतो ना त्यावेळेस आपण अंडरस्टँड करून समजून घेऊन आपण बोललेलो असतो. म्हणजे प्रतिक्रियाच देतो आपण, पण दोन्ही प्रतिक्रिया देण्याची पद्धत वेगळी असते. शेवटी दोन्ही गोष्टी वाटायला सारख्याच वाटतात, पण त्यांच्यामध्ये खूप खूप फरक आहे. रिॲक्शन जी असते ना ती इमोशनल असते, पटदिशी ताबडतोब असते, आपण जास्त विचार नाही करत, ती इगो ड्रिव्हन असते. म्हणजे आपल्यावर कुठेतरी अटॅक होते असं आपल्याला वाटत असतं आणि ऑटोमॅटिक होते, आपण जास्त विचार नाही करत. म्हणजे एखादा व्यक्ती जरा जरी चुकला ना आपण पटदिशी त्याच्यावर react करतो, तुला अक्कल नाही का, तू काय करस हे सगळं तुला कळतच नाही वगैरे वगैरे. आणि परत आपल्याला रिग्रेट व्हायला लागतं की मी असं काय बोलून गेलो, त्याची चूक एवढी मोठी नव्हती पण. म्हणजे असतं react होणं. आता बऱ्याचदा मला माझ्या आयुष्यामध्ये लोकं बोलतात सुद्धा की मला रागावर नियंत्रण करता येत नाही, किंवा एखादी गोष्ट ज्यावेळेस माझ्यासमोर चुकीची घडते ना मला असं सहन होत नाही, मी इतकं चिडचिड होते माझे, मी इतकं काय बोलून जातो ना, आणि परत मलाच वाईट वाटायला लागतं की मी एवढं सगळं बोलायला न पाहिजे होतं. म्हणजे हे असते react होणं. म्हणजे जरा जरी एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडली ना की आपल्याला ते सहन नाही होत, आपण लगेच पटदिशी react होतो. म्हणजे लहान मुलांना वळण लावणं असेल किंवा घरातली एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध झाली लगेच चिडचिड होते, react होतो आपण, पण ते योग्य नसतं. पण जो व्यक्ती respond करतो, विचारपूर्वक जो बोलतो ना समजून घेऊन, तो फसत नाही त्या ट्रॅपमध्ये. तो एका वाक्यामध्ये सगळ्या गोष्टी संपवून टाकतो विथ रिस्पेक्ट. समोरचा व्यक्ती त्याला प्रतिक्रिया देत बसत नाही, म्हणजे तो मान्य करतो, हा ठीक आहे. म्हणजे आता एखाद्यानं माझ्या व्हिडिओखाली निगेटिव्ह कमेंट केली, त्यावेळेस मी जर त्याला म्हटलं का नाही तो तुझं तुझं बघ, तुला काय करायचं वगैरे वगैरे, हे म्हणजे react होणं. पण जर त्या कमेंटमध्ये तथ्य असेल तर मी त्या ठिकाणी जर म्हटलं तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे, मी नक्कीच ह्या गोष्टीबद्दल विचार करेन आणि सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे ह्या गोष्टीला म्हणतात respond करणं. पण react म्हणलं ना की आपल्या इगोला ठेस पोचलेली असते. मला असं बोलला, मला म्हणला, मग आपण काही बोलून जातो त्या व्यक्तीला, तू कोण सांगणार मला, तुझा काय अधिकार आहे मला बोलायचा, तू तुझं बघ, स्वतः काय शाना लागून गेला काय. म्हणजे हे असले आपले शब्द असतात रिॲक्टच्या वेळेस. आणि भरपूर लोक आहेत आपल्या आजूबाजूला, तुम्ही बघत असाल, इतकं react बेकार होतात ना, त्यांना कळतच नाही की हे का व्हायला लागले, रागीट माणूस म्हणतो आपण त्यांना. आणि अशा भरपूर गोष्टी आपल्या आजूबाजूला होत आहेत. म्हणजे आपल्याला शिकवलं जातं आहे की react कसं व्हायचं, respond करायला कोणी जास्त शिकवत नाही आणि आपण पण शिकून घेत नाही. Respond करणं म्हणजे आपल्याला वाटत असते की मी कुठेतरी हरतोय, खूपच जास्त समजूतपणाची लक्षणं दाखवतोय. React झालो म्हणजे समोरच्याला जसं तसे वागलं ना मग ती लायकीत राहते, अशी आपली भाषा असते. पण ते तसं नसतं ॲक्च्युअलमध्ये.
शब्दानी शब्द वाढत जातात, गोष्टीनं गोष्टी वाढत जातात. मग गोष्ट छोटी असते पण ती खूप मोठी करून ठेवतो आपण, फक्त आपल्याला ती हाताळता येत नाही. त्याच्यामुळे ना आयुष्यामध्ये react नाही व्हायचं, respond करायचं कुठल्याही गोष्टीला, शांत राहून उत्तर द्यायचं. गोष्टी वाढत नाहीत, आपली पण एनर्जी जास्त वाया जात नाही आणि सिच्युएशन पण कंट्रोलमध्ये येते, नाती आपली खराब होत नाहीत, आपल्याला रिग्रेट होत नाही. आणि अशी लोकं ना आयुष्यभर समाधानी राहत असतात, जास्त ओव्हर थिंकिंग होत नाही. एखादा व्यक्ती आपल्याला निगेटिव्ह कमेंट करून गेला, मग आपल्याला बेचैनी होते, मला असं बोलला, स्वतःला काय समजतो. व्यक्ती दोन गोष्टी बोलून गेला पण आपल्यालाच परत इतकं वाईट वाटायला लागतं, आपण एवढं त्या गोष्टीला सिरियस होतो ना, म्हणजे ओव्हर थिंकिंग करायला लागतो. मग कुठला राग कुठं निघतो हे नाही सांगता येत. त्याच्यामुळे ना react नाही व्हायचं कधी पण. आता बरीचशी लोकं असं वागत असतात आणि ते मला विचारतात की मला प्रचंड राग येतो, मला स्वतःवर कंट्रोल नाही, मग मी काय करायला पाहिजे? त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना, ज्यावेळेस पण आपल्याला असं होतं म्हणजे आपले ट्रिगर पॉईंट्स असतात. आता मी माझंच एक्झाम्पल सांगायचं झालं ना, ज्यावेळेस एखादी चुकीची गोष्ट माझ्यासमोर घडायची ना, मग मला पण ते सहन होत नव्हतं, मी खूप react व्हायचो आणि साधंसुद्धा react होत नव्हतो, सोशल मीडियावरती react व्हायचो. आणि ज्या व्यक्तीबद्दल react झालो आहे किंवा ज्या गोष्टीबद्दल react झालो आहे ना, ते सगळ्यांना कळायचं की हा असं का बोलला आहे. त्याच्यामध्ये माझी भरपूर एनर्जी जायची त्या गोष्टींमध्ये. माझा एक स्वभाव असा लोकांना वाटायला लागला की हा खूप रागीट माणूस आहे किंवा ह्याला काही पटत नाही वगैरे वगैरे वगैरे. पण मला लक्षात आलं ज्यावेळेस अशा काही गोष्टी माझ्यासमोर घडल्या, तर रिसेंटलीच एक उदाहरण आहे, एक व्यक्ती आहे जो चुकीच्या संगतीमध्ये आहे, सगळ्या चुकीच्या गोष्टी करतोय, पण समाज माध्यमावर जगाला असं दाखवतोय की मी खूप देवाचा भक्त आहे, माझं आयुष्य खूप स्पिरिच्युअल आहे वगैरे वगैरे. म्हणजे ही दुटप्पी भूमिका आहे ना, ती बघितल्या बघितल्या आपल्या लक्षात येते, राग येतो त्या गोष्टीचा. जर तू ॲक्च्युअलमध्ये मुळात तसं नसेल तर का शो करतोय लोकांना? पण रिसेंटली माझ्यासमोर जेव्हा अशी गोष्ट आली ना, मी स्वतःलाच विचारलं की मला का त्रास होतो या गोष्टींचा, मी का ह्या गोष्टीबद्दल जास्त विचार करतोय. ह्याला म्हणतात अवेअर होणं. म्हणजे ज्यावेळेस पण आपण एखादी गोष्ट आपल्या विपरीत होते किंवा आपल्या आतमध्ये ते ऊर्जा जनरेट होते ना ते react करण्यासाठी, त्यावेळेसच आपण त्या गोष्टीला बघणं की हे असं का होतं माझ्यासोबत, मी त्याला का react व्हायला लागलो आहे, करू दे ना त्याला काय करायचं आहे, त्यांनी त्याचं आयुष्य वाटोळं होणार आहे, मला काय करायचं आहे. मग ज्यावेळेस मी हे बोलतो ना, त्यावेळेस मग जी react करण्याची जी आपली पॉवर असते ना ती कमी होते, आपण react नाही करत. पण ज्यावेळेस आपण react होत असतो ना त्यावेळेसच अवेअर व्हायचं असतं. एखादी गोष्ट माझ्यासमोर चुकीची घडते आणि माझ्या आतमध्ये चेंजेस व्हायला लागलेत, म्हणजे एवढी मोठी चुकीची गोष्ट नाही आहे की जिला मी react व्हावं, मी respond करू शकतो त्या गोष्टीला. म्हणजे ह्युमर, म्हणजे आपला जो ह्युमर वापरून मी त्या गोष्टीला एकदम हलके फुलके पद्धतीनं सॉल्व्ह करू शकतो. पण जर त्या ठिकाणी जर मी react झालो ना तर सिच्युएशन आणखी चिघळून जाते. कॉमेडी करत करत त्या गोष्टीला आपण समजावून सांगायचं किंवा लाईटली सांगायचं आणि विचारून सांगायचं, react नाही व्हायचं. आणि मी अनुभवलं आहे अशी जी रिॲक्टिव्ह लोकं असतात ना ती कोणालाही आवडत नसतात, त्यांच्यासोबत लाँग लास्टिंग रिलेशन कोणीच नाही कंटिन्यू करत. जे लोकांचे डिवोर्स होत आहेत ना त्यांच्यामध्ये कोणी ना कोणी रिॲक्टिव्ह 100% असतो. म्हणजे ज्या लोकांना सहन होत नाही कुठली गोष्ट, पटदिशी react होतात ना, त्या लोकांचे रिलेशन्स जास्त वेळ टिकत नाहीत. त्याच्यामुळे ना react कधी होऊ नका. ज्यावेळेस पण आपल्याला एखादी गोष्टीचा राग येतो किंवा आपण react करणार असं आपल्याला वाटत असताना आपले ट्रिगर आपल्याला ओळखता आले पाहिजेत. आपल्याला ज्यावेळेस दुर्लक्ष होतं त्यावेळेस आपण react होतो, बोलून दाखवतो समोरच्याला, तुमचं काय आता, तुम्ही काय गरीबाला किंमत देत असता काय वगैरे वगैरे. आपण त्या समोरच्या व्यक्तीला लागावं असं काहीतरी बोलून जातो, म्हणजे react होतो आपण. दुर्लक्ष ज्यावेळेस होतं, आपला ज्यावेळेस अपमान होतो आणि ज्यावेळेस आपण ते ट्रिगर्स ओळखतो ना, मग आपण त्या गोष्टीला कॉन्कर करायला लागतो. आणि जेव्हा पण आपल्याला react व्हायचं असतं ना, त्यावेळेस आपण स्वतःला एक प्रश्न सतत विचारायचा की मला हे आत्ता बोलण्याची गरज आहे का? हे जर वाक्य मी 24 तासांनी बोललो तर काय होऊ शकतं? म्हणजे लगेच बोलून टाकायचं ना, राग आलाय ना शांत राहायचं, लगेच नाही बोलायचं, थोड्या वेळाने सांगतो. जे मोठी लोकं असतात ना ते लगेच निर्णय नाही देत, तुम्हाला उद्या सांगतो, कारण सध्या आपण इमोशनल असतो आणि भावनेच्या भरामध्ये आपण काय कमिट करून जातो हे आपल्याला पण नंतर पश्चाताप व्हायला लागतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस पण आपण इमोशनल असतो ना त्यावेळेस कधी कुठला डिसिजन नाही घ्यायचा, react नाही करायचं कुठल्या गोष्टीला, नंतर सांगतो म्हणायचं. तो गॅप खूप महत्त्वाचा असतो. आणि जी लोकं कमिट करून घेत असतात ना ते आपल्याला इमोशनल करून भावनेच्या भरात कमिट करून घेत असतात. नाही नाही मला आत्ताच पाहिजे, आत्ताच तुम्हाला सांगावं लागेल काय तुमचा डिसिजन आहे, मी तुम्हाला नाही जाऊ देणार, तुम्ही मला सांगूनच जायचं. मग ते असं आपल्याला बोलून घेतात आणि परत नंतर आपल्याला त्या गोष्टीचं रिग्रेट व्हायला लागतं. कधी कधी आपली ऐपत नसते, पण असं आपण काय कमिट करून जातो ना की परत आपल्यालाच पश्चाताप व्हायला लागतो, यार उगाच मी त्याला बोललो. आणि अशी भरपूर लोकं करतात. म्हणजे समाजामध्ये एखादा प्रोग्राम चालू आहे, एखाद्यानं 500 रुपये त्या ठिकाणी बक्षीस दिलं ना की हा 1000 देतो का, चार चौघात माझं नाव व्हावं म्हणून. घरामध्ये दुनियाचे प्रॉब्लेम्स असतात पण ते त्याला इम्पॉर्टंट वाटत नाहीत, इमोशनली घेतलेला डिसिजन असतो तो. आणि अशा भरपूर गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये. आपण इमोशनली ज्यावेळेस एखादी गोष्ट करतो ना, फसतो आपण. म्हणून react होऊ नका कधी आयुष्यात, respond करायला शिका. त्यासाठी अवेअरनेस महत्त्वाचा आहे. आणि ज्यावेळेस पण आपल्याला एखादी गोष्ट जाणवते, माझी चिडचिड होते, मला त्रास होतोय, मी दुःखात आहे, आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ते ओळखतो ना मग त्याची तीव्रता कमी होत असते. आणि मुळामध्ये ना आपलं नेचर जे आहे ना ते रिस्पॉन्डिव्ह असलं पाहिजे. आपण शांत चित्ताने विचारपूर्वक निर्णय दिले पाहिजेत, मदत मांडली पाहिजेत. पण जर आपण इमोशनली जर गोष्टी बोलत असू तर मग प्रॉब्लेम आपल्याला होतो, आपले रिलेशन खूप खराब होतात. माझ्या आजूबाजूला पण काही लोक आहेत खूप रिॲक्टिव्ह आहेत, ज्वालामुखीसारखे स्फोट होतात त्यांचे, काही बोलून जातात. त्यांना समोरचा व्यक्ती कोण आहे, किती वयाचा आहे, काही देणे घेणं नाही. मग अशा लोकांसोबत कोण रिलेशन ठेवणार आहे? कोणीच नाही. म्हणजे ते व्यक्ती वाईट नाही आहेत, पण त्यांची जी react करण्याची पद्धत आहे ना ती चुकीची आहे. म्हणजे तो व्यक्ती एकदाच असं काहीतरी बोलून जातो की आयुष्यभराचं नातं स्पॉईल होतं. मग त्या व्यक्तीला जास्त समोरच्या वेळेस कोण बोलायला जात नाही, त्याला मदत करायला जात नाही. लोकं नाईलाजानं काही लोकं बोलत असतात, पण त्याचे डीप स्ट्रॉंग रिलेशन कुठं जास्त बनत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण रिॲक्टिव्ह कधी नाही व्हायचं, शांतपणे समजून घ्यायचं आणि वाटत असेल योग्य तर उत्तर द्यायचं, अदरवाईज शांत राहिलेलं खूप चांगलं.
एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काय प्रतिक्रिया असतील तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.